पत्रपुष्प फळे मुळे नाना वर्ण नाना रसाळे असे ज्ञानदेवांनी म्हटलेले आहे. गणपती हा खरं तर निसर्ग देवता आहे आणि निसर्ग फलत फुलत आणि बहरत असतो. श्रावण आणि भाद्रपद या महिन्यामध्ये तर निसर्गाची जणू अतिशय उधळणच झालेली असते आणि त्यातही ज्यावेळेस गणेश उत्सव जवळ यायला लागतो त्यावेळेस निसर्गाची कमाल झालेली असते. निसर्गामध्ये जी पाने, वेली, फुले येतात आणि त्याचा उत्सवाशी संबंध आहे. तर जे काही फलं फ फळं फुलं वाहिली जातात त्याचे औषधी गुणधर्म, शास्त्रीय दृष्टिकोन हा आपल्या पूर्वजांना खरोखरच अतिशय माहिती होता. त्यामुळेच त्यांनी या सर्व उत्सवाच्या पत्री वाहण्याच्या, फुलं वाहण्याच्या ज्या काही धार्मिक वृत्ती आणि मुलांना पुढच्या पिढीला समजण्यासाठी जे काही कार्य केलेलं आहे ते अतिशय स्तुत्य आहे. तर आता गणपती उत्सव चालू आहे आणि गणपती बाप्पाला सर्वात जास्त आवडणारे दुर्वा आणि जास्वंदीची फुले. तर आपण दुर्वांची माहिती ताईकडनं ऐकूया.
आज आपण दुर्वांची माहिती पाहूया. दुर्वांना स्पर्श होताच अगदी असं थंडगार वाटतं, कारण त्याचा गुणधर्मच आहे थंड. गणपती बाप्पाला दुर्वा दुर्वाचाच म्हणजे प्रयोग केला होता. गणपती बाप्पा एकदा उष्णतेने खूप तापले होते, त्यावेळी दुर्वाची जुडी करून त्यांच्या डोक्यावर ठेवली होती आणि तेव्हापासून गणपती उत्सवामध्ये गणपती बाप्पांना अशा प्रकारे एकवीस दुर्वांची जुडी करून कोणी गळ्यात घालतं, कोणी हातात देतं, कोणी डोक्यावर ठेवतं, ज्याच्या त्याच्या भक्तिभावाने. आणि जेव्हा आपण या हरळ आणतो त्यावेळी ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग बाप्पाच्या चरणी अर्पण करायची. आता ह्या हरळीचे सुद्धा खूप गुणधर्म आहेत आयुर्वेदिक. ज्यांच्या अंगात खूप उष्णता आहे, ज्यांना खूप पित्ताचा त्रास आहे, त्यांनी या हरळीचा जर ज्यूस करून पिले सकाळी तर त्यांची उष्णता कमी होते, ॲसिडिटी कमी होते. असे अनेक आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. परंतु हे सर्वांना चालेल का? नाही चालणार. का? तर कारण ज्याची पित्त प्रकृती आहे तर त्याच्यामध्ये कफ प्रकृती, वात प्रकृती असे पण प्रकार असतात. वात, पित्त आणि कफ. त्याच्यात उष्ण आणि थंड. आता ज्याची थंड प्रकृती आहे त्याला ह्या दुर्वांचा रस घेतलेला चालणार नाही, कारण त्यांनी जर हा दुर्वांचा रस घेतला तर त्याला सर्दी होईल. आणि ज्याची उष्ण प्रकृती आहे त्यांनी जर हा दुर्वांचा रस घेतला तर त्याला त्याचा लाभ होईल. म्हणजे ह्या गोष्टींचा उपयोग करताना आपल्या शरीराला ते मानवल की नाही ते सुद्धा पाहिलं पाहिजे. आता आपण दुसरी पत्री पाहूया. रुई. रुईचं झाड असं कुठं सुद्धा उगवतं. एक निळ्या कलरची रुई आणि एक पांढऱ्या कलरची रुई असते. आणि रुई एक विषारी पण आहे. रुईचा जो चीक असतो ना तो हानिकारक असतो. रुईचा जो चीक आहे तो हानिकारक पण आहे आणि लाभकारक पण आहे. ज्यावेळी पायात काटा घुसतो त्यावेळी तो रुईचा चीक रात्री पायाला लावायचा आणि दुसऱ्या दिवशी अगदी तो सहजपणे काटा बाहेर येतो आणि अगदी सहजासहजी काढता येतो. रुईचे पान जेव्हा मुलांना सर्दी होते, खोकला होतो, तेव्हा छातीमध्ये कफ होतो. अशा वेळी हे रुईचे पान स्वच्छ धुवायचे, पुसायचे आणि ह्या पानाला तेल, तूप काही पण लावलं तरी चालतं आणि ते तव्यावर गरम करायचं. असे नऊ दहा पान आपल्या छातीवर जेवढे मावतील तेवढ्या प्रमाणात ते घ्यायचे आणि मग ते असे छातीवर ठेवायचे आणि त्याला असं बांधून ठेवायचं आणि नंतर आपलं असं उपरणं वगैरे असतं ते थोडंसं तव्यावर गरम करून करून असं शेकायचं. तर ह्या पद्धतीने ह्याचा आयुर्वेदिक उपयोग केला तर तो कफसुद्धा मोकळा होतो. अगोदर पूर्वीच्या काळात डॉक्टरकडे जाण्याच्या आधी अगोदर हे असे घरगुतीच उपाय करून आपण घरच्या घरी बरे होत होतो.
तर आता गणपती उत्सवामध्ये गणपती बाप्पाला आवडणारे सर्वात सुंदर असे फूल म्हणजे जास्वंदीचे फूल. जास्वंदीच्या फुलाची सूर्याशी अतिशय अशी छान उपमा दिलेली आहे. जसं सूर्य तेजस्वी असतो तसं जास्वंदीचं फूलसुद्धा अतिशय सुंदर असतं, आपलं मन मोहून घेतं आणि गणपतीला तर ते अतिशय प्रिय आहे. आणि श्रावण भाद्रपद या महिन्यामध्ये तर खूप फुलं येतात. अगदी इतकी मोठी मोठी जास्वंदीची झाडं झालेली असतात आणि त्याला अशी भरगच्च फुलं आलेली असतात आणि ते इतकं सुंदर दिसतं. आणि कुंडीत जरी छोट्याशा कुंडीत फूल आलं तरी ते सुद्धा खूप सुंदर वाटतं. मी वरती टेरेसवर छोट्याशा कुंडीमध्ये जास्वंदीचं झाड लावलेलं आहे. तर आज गणपती बाप्पाला दोन जास्वंदीची फुलं मी तिथनं काढली आणि इतकं सुंदर ते फूल आहे. तर ते गणपती बाप्पाला जसं आवडतं तसंच आपल्यालाही आवडतं आणि त्याचेही छान असे गुणधर्म आहेत. तर आपण आता काही ज्या काही हे वनस्पतींची पानं आहे, वेलींचे पुन्हा ह्या ज्या काही गणपती उत्सवमध्ये आता आज गौराईचे हळदी कुंकू आहे, काल गौराई बसलेल्या आहेत, तर हे जे काही पत्री वाहिल्या जातात गौरी गणपतीला, तर त्याचं जे काही महत्त्व आहे तर ते आपण पुढील दुसऱ्या एखाद्या भागामध्ये बघूया. आणि आज आता हळदी कुंकू आहे, आम्हाला हळदी कुंकवाला जायचं आहे. चला तर मग आम्ही निघतो आता हळदी कुंकवाला. गणपती बाप्पा
मोरया.